ऐन सणासुदीच्या काळात चणा डाळीच्या दरात तीस ते चाळीस रुपयांची वाढ नवी मुंबईतील एपिन्सी बाजारात चणाडाळीच्या दरात वाढ झाली आहे ऐन सणासुदीच्या काळात चणाडाळ महागल्याने गृहिणींचे बजेट मात्र कोलमडले आहे मागील महिन्यात सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकली जाणारी चणाडाळ आता शंभर ते एकशे दहा रुपये किलोने विकली जात आहे अचानक आवक घटल्याने डाळीच्या दरावर परिणाम झाला आहे तसेच दर वाढल्याने ग्राहक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे गेल्या महिन्याला तेच डाळ होती सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत तेच चणाडाळ झाली शंभर एकशे पाच एकशे दहा पर्यंत तर पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चणा डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना त्रास होतोय आणि भाव जा वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे चना डाळ आमच्या दाणा बंदर मधन येते होलसेल व्यापारात व्यापारी कडून आणि आम्ही त्याच्यात रुपये दोन रुपये पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो काही कोण सांगायला मागत नाही नाही व्यापारी सांगतात नाही दलाल सांगतात शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी आवक आहे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात येतं पंजाबमधनं येतं एम पी मधनं येते आणि युपी मधन येते हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही गुजरात मधनं पण येते पण डाळीचे असे भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही कोरडी डाळ पाहिजे त्याचे भाव आहे एकशे ते एकशे एक पाच पर्यंत गेलेले आहे तर याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी आवक कमी असल्यामुळे ते भाव वाढत चाललाय ना आणि कुणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय लोकनायक न्यूज